नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये तरुणांची गोळ्या घालून हत्या केल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच आता छत्रपती संभाजीनगरमधून अशीच घटना समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील MIDC Waluj police ठाण्याच्या हद्दीतील साजपूर क्रांतीनगर येथे एक लघु उद्योजकाची डोक्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. 8:30 वाजल्याच्या दरम्यान ही घटना घडली. सचिन साहेबराव नरवाळे असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. गोळीबार का केला आणि कोणी केला याचा शोध पोलीस घेत आहेत. त्यानंतर बघा, पुणे शहरानंतर लातूरमध्ये देखील एका कोयता गँगने चांगलीच दहशत माजवली आहे. या कोयता गँगने काही दिवसापासून शहरात दहशत निर्माण केली होती. खंडणी वसूल करणे, गाड्याची तोडफोड करणे, लोकांना दहशत दाखवणे असे प्रकार या कोयता गँगने सुरू केला होता. दरम्यान आता पोलिसांना जिथे दहशत निर्माण केली त्याच जागेवर नेत त्यांना धडा शिकवला आहे. पोलिसांनी या कोयता गँगची धिंड काढली आहे. भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांना कोयता दाखवून दहशत निर्माण करणाऱ्यांना पोलिसांनी त्यांच्या ठिकाणी नेऊन प्रसादही दिला आहे.